औंढा नागनाथ तालुक्यामधील जलाल दाभा येथे शिवजयंती निमित्त ग्रामपंचायत सरपंच सुदाम खोकले यांनी केली महिलांची मोफत आरोग्य तपासणी. जलाल दाभा येथे सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिवजयंती निमित्त ग्रामपंचायत कार्यालय जलाल दाभा येथे महिलांची मोफत आरोग्य तपासणी अंतर्गत रक्तगट तपासणी, रक्तदाब, सिकल सेल, आयुष्यमान कार्ड इत्यादी आजार आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. जलालधाबा ग्रामपंचायतमध्ये आरोग्य तपासणी कार्यक्रमाचे उद्घाटक सरपंच सुदामराव खोकले सर, उपसरपंच तुकाराम कासिदे, शेख मोईन, जलालधाबा तंटामुक्ती अध्यक्ष नितीन पाटील, ग्रामसेवक काजगुंडे, कानबाराव पोले, रंगनाथ बेले, जनार्दन मोदे, रामचंद्र बेले, शंभू बेले, उत्तम बर्गे, लक्ष्मण कोरडे, प्रभाकर बेले, जलालधाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे यांनी महिलांच्या आरोग्य तपासणी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. आरोग्य तपासणी समुदाय आरोग्य अधिकारी सोळंके, आरोग्य अधिकारी बोरकर, आरोग्य सेवक काळे, आरोग्य सेवक श्रीमती जवळी मॅडम, आरोग्य सेविका श्रीमती खोकले मॅडम, अशा आशा सेविका श्रीमती खंदारे, आशा सेविका यांनी महिलांच्या आरोग्य तपासणी कार्यक्रमाप्रसंगी तपासण्या केल्या. महिलांनी मोफत तपासणी कार्यक्रमाचा लाभ घेऊन महिलांनी आरोग्य तपासण्या केल्या. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.